चला तर आज काय नवीन, आज चाललो आपण फिरायला. तर आज कुठं फिरायला चाललो आहे, आता हा रस्ता कोणाच्या ओळखीचा असेल. आम्ही चाललो आहे दिवे घाटातून. तर आम्हाला जायचं आहे पारगावला. आणि आमच्या एका सुनेची डिलिव्हरी झालेली आहे, तिच्या बारावी पूजनाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही चाललेलो आहे. तर आता आम्ही आलोच जवळजवळ पारगावच्या. तर आता आम्ही बारावी पूजनाचा कार्यक्रम सुरू केला, कारण 12 वाजत आल्या होत्या. आणि आता बारावी पूजन म्हणजे माहेरची सटवाई पूजायची आणि सासरची पण, दोघींनाही संगच पूजायचे असतात. तर आम्ही ते सर्व 12 इकडचे 12 तिकडचे खडे मांडून त्याच्यावरती नागिनीची पानं ठेवून 24 नैवेद्य ठेवले, दोघींना 2 नारळ ठेवले आणि दोघींना 2 फोडलेसुद्धा. तर उदबत्त्या लावल्या. बारावीचं सामान दुकानात मागितलं की ते सगळं देतात, दातवण, मुरट शेंग, कुठं शेपा, वावडंग्या, सगळं सगळं काही असतं. आणि आता बाळाची मोठी आजी नारळ फोडते आणि बाळाची आजी पाती सगळं व्यवस्थित होतं की नाही. तर बाळाची आजी बसलेली आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. आता बाळ आणि बाळाच्या आजीला आणलेलं आहे, बाळाच्या आईला आणले. तर बाळाला पण घेतले आणि बाळाची आई आली आता दर्शन घेण्यासाठी. तर आमची कल्याणी, बाळाच्या आईचं नाव कल्याणी आहे. तर आता ती बाळाला आम्ही आता असं खाली टाकणार, म्हणजे काय एखादा कपडा टाकायचा आणि त्यावरती ते बाळाला थोडा वेळ एक अर्धा मिनिट 1 मिनिट का होईना पण ते खाली ठेवायचं. आणि म्हणजे कल्याणी आता दर्शन घेते. तर अलीकडं उभा आहे तो आहे आद्विक. तर तो कल्याणीचा मोठा मुलगा आहे आणि कल्याणीला खरंच कन्यारत्न पाहिजे होतं, पण पुन्हा पुत्रप्राप्ती झाली, त्यामुळं ती थोडीशी नाराजच आहे. कारण देवाने सुद्धा प्रत्येक घरात एक मुलगी दिलीच पाहिजे आणि मुलगी असावी घरात, पण असो देवाने दिले त्याचा आनंदाने स्वीकार करत आता कल्याणीला 12 दिवस झालेत. तर आता बाळाला घेऊन ती आता सगळं दर्शन झालं, मग आता बाळाला घेऊन आम्ही घरात चाललो. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि मस्त पूजा बिजा झालेली आहे. बारावी म्हणजे ती 12च्या 11:45च्या नंतर किंवा 12:30च्या आत असं एवढ्या पाऊण तासामध्येच पूजावी लागते. तर आद्वैकने दर्शन घेतलं आणि आमच्याबरोबर दुसरे आमच्या जावांची नातवंड आलेली, त्यांनी पण दर्शन घेतलं. तर आता हे घर दिसतंय कौलारू, ते आमच्या कल्याणीच्या आईवडिलांचं आहे. तर आम्ही आता सगळे दर्शन बिर्शन घेऊन चाललो. तर ही बघा अशी बारावे पुजतात आणि तिथला नारळ कोणी खात नाही, म्हणजे बाहेरच्या मुलींना बिलींना देत नाही. तर ते तिथंच ठेवलं आहे. आणि आता आम्ही घरी चाललो आणि मस्त तिच्या आईवडिलांनी जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. छानपैकी जेवण झालं. येता सांग मस्त सांगता करण्यात आली कार्यक्रमाची आणि त्यांनी आमचे खूप छान हे केलं. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.